बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी Baba jumdevji को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबाच्या आदेशानुसार आज गंगाधरराव जोगे यांच्या निवासस्थानी नववे हवन कार्य पार पडले असून एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू झालेली आहे.
हे असंच असंच लावून घे. असं तिथं लावून घे थोडासा, पण तिथं लावून घे.
त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे अंधश्रद्धेतून वाईट विचारातून मुक्त करणारे आमचे मानव धर्माचे संस्थापक महात्यागी Baba jumdevji उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तशाच भगवत कार्याकरता सहकार्य करणारे आपल्या सर्वांची आई वाराणसी उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष आदरणीय वैद्य साहेब यांना माझा नमस्कार. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे आदरणीय वांदिले साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मन सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे संचालक चेतन दादा महाबुद्रे यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आतापर्यंत सर्वांनी प्रत्येकाने अनुभव चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे. ही चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द आणि सेवकाला अनुभवाच्या आधारे ती चर्चा बैठक असते. तर या मार्गामध्ये येणारा सेवक एकाएकी या मार्गाशी जुडत नाही, कारण या मार्गामध्ये येणारे सेवक हे पूर्ण परिपूर्ण सर्व डॉक्टर वैद वाणे हे सर्व करून सोडलेले आहे आणि त्यानंतर त्याला कुठे सहारा न लागल्यामुळे आपण या मार्गाशी जुडलेलो आहोत. आणि जुडल्यानंतर तुम्हाला का देतं कोणतं, तुम्हाला नुसतं शब्द दिले जाते आणि त्या शब्दाच्या भरोश्यावर तुम्ही कार्य करता, साफसफाईचा आदेश देते, कार्य देते आणि त्याप्रमाणे तुम्ही 3, 7, 11 ज्याप्रमाणे दुःख असेल त्याप्रमाणे मार्गदर्शक कार्य देऊन सांगितले की त्या कार्यामध्ये त्याला समाधानी मिळते आणि त्याचं जीवन सुखमय बनण्यास सुरुवात होते. पण आपण सेवक करून का राहतो? आपल्याला आपले महान त्याग, आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी Baba jumdevji यांच्या घरी अतोनात दुःख होते, त्यांनी देहासारखा देह झिजवून ही कृपा प्राप्त केली आणि आपण आपल्या सर्वांना त्यांनी आपल्या घरचं दुःख दूर केलं आणि आपल्या सर्वांना ही कृपा आपल्याला वाटून दिली. हा बाबांनी जर हा मार्ग उभा केला नसता, हा मार्ग हा तत्वशब्द नियमाच्या आधारे हा मार्ग उभा करण्यात आलेला आहे आणि त्या आधारे ही कृपा आपल्याला आपण त्या मार्गात जर आलो असतो म्हणून आपण आज या मार्गामध्ये आलो, म्हणून आज आपण सुखी समाधानाने जीवन जगून राहिलेलो आहोत. परंतु आपण का शेवट का करू नका. आपण बाबांनी दिलेले आपल्या आपण दुखी तत्वशब्द नियमाच्या आधारे आपण सुखी समाधानी जीवन जगून राहिलो.
बंद झालं.
पण बाबांनी आपल्याला चर्चा बैठक लावून दिलेली आहे. ही कोणी लावून? बाबांनी लावून दिलेली आहे.
हे बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण का बाबाला माहीत होतं माझे सेवक
नाही, बंद झालं होतं.
नाही नाही, काही नाही, चालू आहे.
अडाणी आहे, माझ्या सेवकाला पुस्तकी ज्ञान दिल्याने किंवा पुस्तक कोणाला
हे म्हणजे टायमिंग
टायमिंग आता हात लावला तर हे
वाचता येते कोणाला वाचता येत नाही.
नाही, ते ॲटो हे काही बंद नाही होत, ॲटोमॅटिकच होते हो.
पण मी ही चर्चा बैठक लावून दिल्यानंतर त्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून त्याला ज्ञान मिळेल आणि त्या ज्ञानाचा उपयोग करून तो आपल्या जीवन सुखमय जगवण्याचा प्रयत्न करेल आणि त्याप्रमाणे जर चालला तर माझा
हे ऑटोवाला मालूम आहे का? ब्राईटनेस कम होते ना, चालूच राहते.
चालूच राहते ना.
हा, ते त्याच्या काही घेणं देणं नाही, त्याच्या काही घेणं नाही.
सेवका दुखी आणि कष्टी राहणार नाही आणि राहील तर तो आपल्या कर्मामुळे नाही. त्यासाठी बाबांनी आपल्याला कर्मावर बोट दिलेला आहे.
इकडून.
कारण आपण चांगले कर्म केले तर आपल्याला चांगलं मिळेल, आपलं कधीच वाया जाणार नाही.
चालूच राहते. 4 मिनिट झाले ना, चालू. ते कसं तुम्ही मोबाईलच कॅप्चर हे करतो
आणि वाया जाईल तर आपण जर वाईट कर्म केले तर आपलं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही.
ते पण इथंच चालू.
त्याच्यासाठी बाबांनी प्रत्येक सेवकाला माझा सेवक दुखी आणि कष्टी राहणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला तत्वशब्द नियमाने आपल्याला चालायची गरज आहे. आपण जर तत्वशब्द नियमाने जर आपण चाललो तर आपल्या केसालाही धक्का लागत नाही, हे बाबांनी गॅरंटी घेतलेली आहे. माझा सेवक हा दुखी आणि कष्टी राहणार नाही, राहील तर तो आपल्या कर्माने दुखी राहील. त्याच्यासाठी बाबांनी आपल्याला तत्वशब्द नियम दिलेले आहे. आज 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम हे दिलेले आहे. आणि 4 तत्व ही शक्ती आहे, 3 शब्द ही भक्ती आहे आणि 5 नियम ही युक्ती आहे. आता एवढी मोठी शक्ती आपल्याला दिल्यानंतर बाबांनी का केलं? बाबांनी भगवंताला वचन दिलेलं आहे. बाबांनी भगवंताला 2 शब्द दिले आहे, परमात्मा एक, मर्यादे भगवंतापर. आणि भगवंताला बाबांनी 2 शब्द दिले आहे, मन दुःखदायक दूर करते आणि इच्छानुसार भजन. हे बाबांनी भगवंतांनी बाबाला शब्द दिले. त्याच्यानंतर हे आपल्याला ही शक्ती जागृत ठेवण्यासाठी किंवा या शक्तीचा आपल्याला परिपूर्ण फायदा घेण्यासाठी आपल्याला 3 शब्द दिलेले आहेत, सत्य, मर्यादा आणि प्रेम. याची आपल्याला भक्ती करायची आहे. जो सेवक नेहमी 4 सत्य, मर्यादा, प्रेमाचा जो सेवक आचरण करत त्या माणसाला कधीच अडचण येणार नाही आणि तो कधी दुःखी राहणार नाही. आणि 5 नियम हे आपल्याला दिलेले आहे. 5 नियम हे आपल्याला गृहस्थी उंच आणण्याकरता दिलेले आहे. कारण या 5 नियमाच्या आधारे जर आपला सेवक चालला, याच्यामध्ये वाईट व्यसन दिलेले आहे, एकटे एकाच भगवंताला आपल्याला हे करायचं आहे. याच्यामध्ये जर आपला आत्मदात पैसा खर्च होऊन झाला तो पैसा आपल्या ह्या 5 नियमामध्ये रुकलेला आहे. आणि ह्या 5 नियमाच्या आधारे जर सेवक चालत त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक गृहस्थी उंच वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि ते गृहस्थी जर उंच वाढली तर आपली परिस्थिती सुधारल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला ह्या तत्व 3 शब्द आणि 5 नियमाचं आपल्याला तंतोतंत पालन करायचं आहे. आणि या तंतोतंत शब्दाचं पालन करून आपल्याला आपलं जीवन सुखमय चांगल्या प्रमाणे जगवायचं आहे. तसेच आज एक सांगण्याची गोष्ट म्हणजे आज प्रत्येक गावामध्ये मोठमोठ्याले उत्सव होतात, मोठमोठ्याल्या देवी देवतांचे उत्सव होतात, गरबा होतात, रामाच्या रॅल्या निघतात, राम मंदिरच्या रामनवमीच्या वेळेस हनुमानजीच्या याच्यामध्ये हे होतात. परंतु अजूनही आपण अडाणी आहोत. आज या अडाणी असाचं कारण हे, कारण आपले सेवक वास्तविक पाहता आपल्याला स्वाभिमान राहायला पाहिजे की आपले सेवक गर्भामध्ये कारण असतात, राम मंदिरच्या रॅल्यामध्ये जातात, हनुमान मंदिरच्या रॅल्यामध्ये जातात, अजून कोणत्याही ज्या अनेक देवाच्या ज्या रॅल्या असतात त्याच्यामध्ये जातात. परंतु एक गोष्ट मला तुम्ही सांगा की आपले परमात्माचे एवढ्या मोठे कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमामध्ये मोठमोठ्या रॅल्या निघते, तर अनेक वाला सेवक आपल्या रॅलीमध्ये कधी येतो का? सांगा, येतो का? आपण जातो का कधी? आपण अनेकाच्या रॅल्यामध्ये अनेकाच्या कार्यक्रमामध्ये उत्साहाने जातो, भाग घेतो, सर्व काही करतो, परंतु अनेक वाले लोक आपल्या याच्यामध्ये येत नाही आणि कधी आपल्या याच्यात भाग घेत नाही. कारण का त्याला स्वाभिमान आहे आणि आपला स्वाभिमान कुठे गेला? आपल्याला बाबाने अतोनात कष्ट करून एवढी मोठी कृपा प्राप्त केली आणि आपल्याला स्वाभिमानाने जगण्यासाठी हे दिलेलं आहे, परंतु आपण ते करून राहिलं नाही. आपण कुठंतरी आपलं घोंगडं भिजून राहिलेलं आहे. त्याच्यामुळे हे सेवकावर जे दुःख येऊन राहिले याचं कारण हे आहे. बाबांनी आपल्याला स्वावलंबी बनवलेलं आहे, आपल्याला परावलंबी केलेलं नाही, आपल्याला स्वावलंबी केलेलं आहे. आपल्याला स्वावलंबी जीवन जगायचं आहे आणि स्वावलंबी जीवन आपल्याला आपल्याला आपल्या भगवंताचा जो गाळा आहे त्या गाळा आपल्याला समोर न्यायचा आहे. हा गाळा कोण्या माध्यमातून आपल्याला समोर न्यायचा आहे याचा विचार आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे जीवनामध्ये सुख आणि दुःख, सुख येणार आहे, दुःख येणार आहे. आता सुख आलं म्हणजे काय, माणसाला अहंकार. सुखामध्ये आपली परीक्षा घेणारा कोण आहे? अहंकार. अहंकार म्हणजे हा किती अहंकारी चढते, याचा किती अहंकार वाढते, किती अहंकार वाढते हे भगवंत पाहते. त्याचप्रमाणे ज्या बाबतीत आपल्यावर दुःख येते त्या बाबतीत आपली धैर्य परीक्षा घेते.
म्हणजे आपल्याला धैर्यानं राहायचं आहे. आपल्याला सुख येणार आहे, या जीवनामध्ये सुख येणार आहे, दुःख येणार आहे, ह्या दोन्ही गोष्टी येणार आहे. किती लखपती जर असेल तर त्याला खोटं मोठं जर अहंकार हे असेल तर त्याचा परिचय अहंकार किती. आणि आपल्यावर जेव्हा की दुःख येते, आपल्यावर जेव्हा कठीण परिस्थिती येते, तेव्हाच आपल्याला एका भगवंताच्या, आपल्या भगवंताच्या धैर्यानं, मजबूतीनं, सावधगिरीनं राहिलं तर भगवंत आपलं दुःख ऑटोमॅटिक दूर करतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला काही करावं लागेल. आपण जर म्हटलं का मी काही करत नाही, मला सर्व आमच्या जागेवर मिळालं पाहिजे, तर जमणार नाही. कारण काम करावं लागणार आहे. काम केलं नाही तर आपल्याला अनाज भेटणार नाही, आपल्याला पैसा मिळणार नाही, आपले कोणते काम धंदे होणार नाही. नाही तर आपल्याला एखादे डाके टाकावं लागेल, आपल्याला चोरी करावं लागेल, काही अजून करावं लागेल. पण आपल्याला ते शिकवण दिलेली नाही. आपल्याला शिकवण दिलेली आहे सट्टा, दारू, जुवा, लाटरी, पटाजीवर कोंबड्याची जाती, खोटे बोलणे, राग आणणे, हे बंद करणे, हे विनाशकालीन जे आपल्याला हे दिलेलं आहे, यापासून आपला विनाश होते आणि याच्यामध्ये आपला पैसा बर्बाद होते. हे बर्बादीचे लक्षण आपले पुरे बंद केलेले आहे. तुम्हाला मटण खायची का परवानगी दिली, दारू प्यायची परवानगी का नव्हती? आपल्याला सर्वात जास्त बंधन आहे दारूचं या मार्गामध्ये. कारण का दारू एकदा त्याच्या तोंडाला लागले तर तो सारा 100चे पेते का 200चे पेते, त्याला सोबती भेटले तर पुन्हा 2-4 वाढते, म्हणजे आपले परिपूर्ण बर्बादी होते. आणि आपले मटण जर आपण खाऊ, आता लोक म्हणते तुमच्या मार्गामध्ये मटण चालते, म्हणते जातो खाण्याचा, म्हणते मटण आपण आणू, किलोभर आणू, हे अर्धा किलो आणू, हे जे काही आणू, पण आपल्या कुटुंबातले जे 4 लोक जे आहे, हे चारही लोक आपण 100 रुपयाच्या याच्यामध्ये आपला इच्छा पुरी करू शकतो, आपलं मन परिपूर्ण तृप्त करू शकतो. पण दारूमध्ये तसा होणार नाही. दारूमध्ये तुम्हाला अतोनात पैसा जाईल, सट्टा जुवामध्ये याच्यामध्ये काही हेच नाही. म्हणून आपल्याला बाबांनी हे बुरे वाईट व्यसन बंद केले आणि ह्या व्यसनातून आपल्याला मुक्त केलं. त्याच्यासाठी आपल्याला बाबांनी दिलेले 4 तत्व आहे, 3 शब्द दिले, 5 नियम दिले. याचा जर आपण कठोकठोकपणे पालन केलं तर आपल्यावर दुःख येणार नाही आणि आपण सुख समाधानाने जीवन जगू. आणि चर्चा बैठकीला सर्वात महत्वाची गोष्ट बाबांनी चर्चा बैठकमध्ये फार मोठं हे दिलेलं आहे. पण आपण लोक का करतो? आपण लोक हॉटेलवर घंटा 2 घंटे चेष्टाबाजी करत राहतो, पण आपल्याला आपल्या भगवंताचे गुण गाण्यासाठी आपल्याला चर्चा बैठक लावून दिलेली आहे. या चर्चा बैठकमध्ये कोणता सेवक कोणता उपदेश देऊन राहिला, कोणता सेवक कोणत्या यानं आपला गृहस्थी उंच आणून राहिला, हे सर्व आपल्याला माहीत पडतं चर्चा बैठकमध्ये. आणि आपण जर या चर्चा बैठकीला गेलो तर आपल्या हाताने होणाऱ्या चुक्या ज्या आहे, कारण आपण कधी आडमार्गाने किंवा आपल्या हाताने चुकी होते, आपण मानव आहे, आपल्याला अनेकामध्ये राहावं लागते, त्या अनेकामध्ये असल्यानंतर कमीत कमी त्याप्रमाणे आपल्याला चालावं लागते. पण त्याच्यामध्ये जर आपण चर्चा बैठकमध्ये गेलो तर आपण त्याच्यासाठी आपण मार्ग काढू आणि भगवंताला काही आपल्या जरी चुकावका झाल्या तर आपण क्षमा मागून आपण आपले जे दुःखास पात्र होऊन ते दुःखास पात्र होता येणार नाही किंवा आपलं असणारं दुःख दूर होणार. आता काही सेवक म्हणतात की आता नेहमी आता मार्गदर्शनामुळे प्रत्येक सेवक आमच्याकडे प्रत्येक घराने येत असतात का मला सर्दी झाली, मला खोकला झाला, मला अजून काय झालं. आणि मग आपण सांगतो त्यांना त्या तीर्थ करा बा, 7, 11, 21 किंवा ज्या पद्धतीने त्याचा काही प्रॉब्लेम असेल त्या पद्धतीने आपण त्यांना सांगतो. तर ते सांगतात की काय काकाच्या मी तर केलं, हो तू ना केलं, मग दुःख दूर काऊन नाही झालं, मग दुःख दूर व्हायला पाहिजे ना. तर मग आम्ही सांगतो का तू आगावचा कारभार नको करू, मी सांगतो तेवढं काम कर, तू भगवंताला विनंती कर आणि तू आपलं नाव घेऊन सांग तुला कोणतं का दुःख आहे हे सांग आणि भगवंताला विनंती कर आणि त्या पद्धतीने तीर्थ करून झाले तू घे, त्याच्यानंतर मला घंटा एखादी घंट्याच्या बाजूने मला तू सांग. तर मग सांगते आराम पडला जी म्हणते. म्हणजे याच्यावरून आमच्या शब्दावरून आराम तुम्हाला पडून राहिला आणि तुमच्या शब्दावरून तुम्हाला आराम का नाही पडून राहिला याचा विचार तुम्हाला करायचा. कारण याचं कारण एकच आहे तर बाबांनी दिलेले तत्वशब्द हे तुमचे बरोबर नसल्यामुळे, तुमच्या मन कुठे नाही कुठे जर भटकत असल्यामुळे ते तुमच्या भगवंत तुमचं कार्य कुठे आहे, भगवंत तुमच्या शब्दावर उभा नाही आहे. भगवंत तुमच्या शब्दावर उभा राहिला पाहिजे आणि भगवंत शब्दावर तुमच्या केव्हा उभा राहील का जेव्हा तुम्ही तत्वशब्द नियमाने चालाल, सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करा, जर त्यानंतरच भगवंत तुमच्या शब्दावर उभा राहील. तुमच्या एका फुकाचा आपण 3 फुका म्हणा, 11 फुका काय या काय 7 फुका, याप्रमाणे आपण ज्या तीर्थामध्ये फुका मारतो त्या फुकेवर तुमचा भगवंत उभा होते आणि तो तुम्हाला समाधानी मिळते. एवढी मोठी कृपा आपल्याला मिळाली कशी मिळाली? कारण या मार्गामध्ये एकाएकी मार्गामध्ये जुळत नाही. कारण काय तो अनेक प्रकारची देवाची सेवा करून राहते. आता जुने बनला तर त्याचे आई वडील मरतात, अजून कोणी मरण पावल्यानंतर त्याचं श्राद्ध वगैरे ह्या ज्या गोष्टी आहे ह्या ज्या गोष्टी करतात करण्यासाठी म्हणजे त्याला देवाले सोडायचे का बा आपल्या देवाचे देवट्यावरचे देव विसर्जन करायचं का आणि मग का करायचं, ह्या असा कोणता एक परमात्मा एक ह्या असा कोणता मार्ग. म्हणून एकाएकी आपण जुन्या विचारामध्ये बसून अंधश्रद्धेमध्ये बसून आपल्या मार्गामध्ये अंधश्रद्धा दूर झालेली आहे. आपल्याला जीवित ते पूजा दिलेली आहे, मृत्यूची पूजा दिलेली नाही. आपण मंदिरामध्ये गेले तर आपल्याला का त्या मंदिरामध्ये देवी आहे किंवा कोणता एक हनुमान आहे किंवा कोणती एक मूर्त आहे, त्याला शेंदूर लावून आपण देव बनवलेला आहे. पण देव तर खरा आपल्यापाशी आहे. जोपर्यंत आपल्या हंसामध्ये आपल्या हृदयामध्ये भगवंत आहे. आपल्या कृत्यामध्ये भगवंत नसता तर आपण जिवंत राहिलेलो नसतो. आपण हाडा मांसाचा पुतळा, म्हणून सर्व आपल्याच पाशी आहे. फक्त हे आपल्याला अंतःकरण जे आहे, आपलं मंदिर, आपलं हे मंदिर आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला पद्धतशीर राहायचं आहे आणि पद्धतशीर राहून आपल्याला कार्य करायचे आहे आणि आपला मार्ग पुढं कसा जाईल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तसं.